मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा उपाध्यक्ष जळगाव. मी दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी पाचोरा निवडणूक अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना एक लेखी तक्रार दाखल केलेली आहे. तसेच जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, जळगाव जिल्हा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब यांना देखील लेखी निवेदन तक्रार दाखल केलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये असो की महसूल खाता असो की शासनाचं कुठलंही सरकारी खाता असो, तर आता काही काळामध्ये काही दिवसानंतर आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे. त्यासाठी आदर्श आचारसंहिताचे नियमाचे पालन निवड जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी करावे. त्या अनुषंगाने ज्या आमच्या मतदारसंघामध्ये स्थानिक कर्मचाऱ्यांचा सुडसुडाट झालेला आहे त्या स्थानिक कर्मचाऱ्यांना मुख्यालय जमा करावं, त्यांच्या जागेवर इतर मतदारसंघातले कर्मचारी द्यावं. उदाहरण पाचोरा पोलीस स्टेशन असेल, पिंपळगाव पोलीस स्टेशन असेल, नगरदेवळा ओपी असेल, पाचोरा महसूल विभाग असेल, पंचायत समिती असेल, याच्यामध्ये जोही कर्मचारी अधिकारी स्थानिक मतदारसंघातला असेल याला तात्काळ मुख्यालय जमा करावं. कारण या स्थानिक कर्मचाऱ्यांमुळे स्थानिक राजकारणामध्ये हे ढवळाढवळ करीत असतात, यांच्यामुळे पाचोरा शहराची शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. याची दखल जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दखल घ्यावी. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी यांनी दखल घेऊन अशा कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा शोध घ्यावा की ते कर्मचारी पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये स्वतःच्या मतदारसंघामध्ये ड्युटीवर आहे, आज रोजी पदावर कार्यरत आहे, अशा कर्मचाऱ्याची तात्काळ अजून आचारसंहिता लागलेली नाही त्या अगोदर माझी तक्रार आहे. आपल्या मार्फत देखील पुन्हा तक्रार करीत आहे, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन पाचोरा तालुक्यातील मुख्य रहिवासी कर्मचारी अधिकारी यांना तात्काळ मुख्यालय जमा करावं ही आपल्या मार्फत विनंती करीत आहे.
भाऊ, तुम्ही तुम्ही जी मागणी केलेली आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे, ती मागणी काही कारणास्तव जर मान्य नाही झाली तर तुमची भूमिका काय असणार आहे पुढची?
माझी भूमिका अशी राहणार आहे, मी आज संबंधित अधिकाऱ्यांना आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सूचित केलेले लेखी सूचित केलेलं आहे. त्या अनुषंगाने संबंधित जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी वेळीच दखल घेणे गरजेचे आहे. तरी संबंधित जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी चाल ढकलपणा करून दुर्लक्ष केलं तर मी विविध प्रकारचं आंदोलन करेल. वेळ प्रसंगी औरंगाबाद उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी दावा दाखल करेल. मग त्यावेळेस सुरू लागू झालेलं इलेक्शन जर स्टे मिळाला त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.